नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जो जो काही हा जानकीला फोन करणारा माणूस आहे तर तो पुन्हा जानकीला फोन करतो. तेव्हा आता जानकी त्या माणसाचा फोन बघून आता खूप घाबरते आणि आता ह्या माणसाला इतके पैसे कुठून द्यायचे आणि तो तर तसा पुरावा नाही देणार. आणि तेवढ्यात ती फोन उचलते. तेव्हा आता तो माणूस म्हणत असतो की काय अहो, तुम्हाला पुरावा हवा की नकोय, तुम्हाला नाही लागत का पुरावा? तेव्हा आता जानकी म्हणते की हो, मला पुरावा पाहिजे. मात्र तो माणूस तिकडून म्हणतो की मग आज रात्री एक लाख रुपये कॅश घेऊन या, पैसे जर आणले तरच हा पुरावा मिळेल, नाहीतर नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की एक लाख रुपये, हे बघा या अगोदर सुद्धा मी तुम्हाला एक लाख रुपये दिलेत, एवढे पैसे मी तुम्हाला कुठून देऊन? तेव्हा तो माणूस म्हणतो की हे बघा, मागच्या वेळीसारखी हुशारी करून घेऊ नका, हा चान्स मात्र तुमच्यासाठी लास्ट असेल. जर तुम्ही सोबत येताना कुणाला घेऊन आलात तर तुम्हाला पुरावा नाही मिळणार. तिनं यायचं आणि कुणाला काहीच सांगायचं नाही हे जर तुम्हाला कळलं असेल तरच हा तुमच्यासाठी लास्ट चान्स असेल. आता जानकी म्हणते की ठीक आहे, मी पैसे अरेंज करते आणि मी येते, फक्त मला इतकं सांगा की कुठे यायचं. तो माणूस म्हणतो की हे बघा, कुठे भेटायचं आहे हे मी तुम्हाला वेळ आल्यानंतर सांगेल, पैसे तयार ठेवा, आज रात्री पुरावे हे तुमच्या हातात मिळतील. तर जानकी म्हणते की जर पैसे देऊन पुरावे नाही मिळाले तर मग काय करायचं? तो माणूस लगेच फोन कट करतो. तेव्हा आता जानकी हॅलो हॅलो करत असते. आता जानकीला खूप टेन्शन येते. जानकी म्हणते की काही झाले तरी शेवटी मला हे पुरावे मिळवायचेच आहे आणि त्यासाठी पैसे तर मला अरेंज करावेच लागतील. तू आता इतके पैसे मी आणून कुठून, इतके पैसे कुठून अरेंज करायचे याचा आता जानकी विचार करत असते. मात्र आता इकडे सुमित्रा खूप रडत असते आणि ती ऐश्वर्याला रडतच सांगत असते की हे बघ, या घरात राहणं खरंच माझं खूप कठीण झालेलं आहे, ती बाई सारखं मला त्रास देत असते आणि की तिला सामील आहे. आणि हे बघ अगं, मी माझं नाव काय लावते की सुमित्रा रणदिवे म्हणून, एकतरी रणदिवे माझ्या पाठीशी उभे आहेत का? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की आई अहो असं काय करतात तुम्ही, आणि सारंग आहोत ना तुमच्यासोबत. तेव्हा सारंग सुद्धा तेथेच असतो. सारंग म्हणतो की हो आई, आम्ही दोघेही तुझ्या पाठीशी आहोत, तू नको काळजी करू. हे बघ आई, फक्त तू रडू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो ना आई, आणि कुणासाठी रडतात तुम्ही? त्या जानकीसाठी. जानकी कधी तुमची नव्हती आणि तिच्यासाठी तुम्ही रडतात का? त्यासाठी तुम्हाला इतकं वाईट वाटते का? का आई तुम्ही इतकं स्वतःला त्रास करून घेतात? जानकी अगदी फक्त स्वतःचा विचार करत असते, फक्त कुटुंबाची काळजी आहे असं दाखवते आणि स्वतःला अगदी चांगलेपणाचं टेबल घेऊन मिरवत असते. तीच चांगली आहे असं क्रेडिट ती सदा मिळवत आली आणि आपण काय आपण काय करतो, तिच्यावर विश्वास ठेवतो आणि आतापर्यंत तिच्या नाटकाला भुलत आलो. प्रत्यक्षात मात्र तिने स्वतःकडे मोठेपणा घेतलेला आहे. आई तुम्ही या गोष्टीचा विचार करा. स्वतःकडे मोठेपणा घेण्यासाठी तिने काय केले तर माझं आणि सुमित्राचे लग्न ठरवले होते. तर सुमित्राला त्या क्षणाची आठवण होते की जर जानकी म्हणलेली असते की सौमित्र आणि ऐश्वर्याचे लग्न ठरवले तर आता सयाजीराव आणि आपल्यामध्ये जवळीक निर्माण होईल, आपल्यामधील वाद मिटवेल. तो जे काही घडले तर ते भलतेच घडले आणि शेवटी माझं लग्न हे सारंग बरोबर झाले. तो हे बघा आई, तो निर्णय माझा होता. त्यावेळेस फक्त आणि फक्त मी रणदिव्यांच्या मदतीसाठी मी उभी राहिले होते. मी रणदिव्यांच्या संस्काराचा विचार केला होता घराचा. मात्र आता ऐश्वर्याने जे काही सांगितले होते की या घरातील दोन नातं टिकवण्यासाठी आणि गावात जे काही या दोन घरांची बदनामी होणार आहे तर ते सगळं दूर करण्यासाठी मी सारंगशी लग्न करायला तयार आहे, हा जो ऐश्वर्याचा निर्णय आहे तर तिने त्या निर्णय का घेतला असेल यामागे तिचा काहीतरी मतलब होता. परंतु आता सुमित्राला जेव्हा या क्षणाची ऐश्वर्या आठवण करून देते, सुमित्राच्या डोळ्यासमोर सर्व काही उभं राहून शेवटी ऐश्वर्याची बाजू खरी आहे असं आता सुमित्राला वाटते. ऐश्वर्याने दिलेल्या शब्दानुसार आता ऐश्वर्याने सारंगशी लग्न केलेले आहे. एक क्षण आता सुमित्राला आठवतात. तर ऐश्वर्या विचारते की आई तुम्हीच सांगा की त्यावेळेस जानकी कुठे गेली होती? तर हे बघा आई, मला भूतकाळ उकरून काढायला नाही आवडत, तर तुम्ही आहात म्हणून मी सांगते की आई हे बघा, या घरामध्ये आल्यापासून जानकी मला माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडकवत असते. हो आई, प्रत्येक वेळेस ती मला मागे खेचत आली. आता सुमित्रा आतापर्यंत जे काही घरामध्ये घडलेले आहे तर ते प्रत्येक क्षणाची तिला आठवण होत असते, सर्व काही तिला आठवते. तर ऐश्वर्या म्हणते की हे बघा आई, मला मान्य आहे की माझ्याकडून खूप मोठ्या चुका झालेल्या आहेत. आई एकदा माझ्या जागी येऊन विचार करा, कारण तुमची जर मोठी जाऊ तुम्हाला प्रत्येक अगदी कामामध्ये तुमच्या चुका दाखवत असेल, मला डॉमिनेट करत असेल, तुमच्यावर खरंच खूप प्रेशर आणत असेल, तुमच्यावर जर ती खूप हक्कच गाजवत असेल तर मग साहजिकच आहे हातामधून ह्या सर्व चुका होणं. खरं तर आई हे बघा, आज तुम्हाला जो काही त्रास होतोय, खरं तर तुमच्या बाबतीमध्ये जे काही घडते अगदीच मला कळते. आणि हे बघा, जे ती खोटी बाई आहे पार्वती, तिच्यासोबत ती जे काही करते तर जानकीने सुद्धा माझ्यासोबत तेच केलेलं आहे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक वेळोवेळी तिने मला या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे की माझं या घरामध्ये कोणीच नाही, या घरामध्ये मला कोणताही हक्क नाही म्हणून एकटीच आहे आणि ही माणसं आहेत तर ती माझी नाहीत, या घरात मला कोणतेही अधिकार नाहीत आणि तीच मुख्य आहे, तीच मोठी आहे. हे बघा, ती बाई या घरात आल्यापासून तिने तुमच्याकडून जे काही हक्क आहे तर ते काढून घेतलेत, हे तुमचं तुम्हाला सुद्धा कळलेलं नाही. तेव्हा आता ऐश्वर्या बरोबर आता ह्या सुमित्राचे आणखीन कान भरून तिच्या मनात जो काही जानकीबद्दल द्वेष आहे तर तो वाढवण्याचा प्रयत्न करत असते. हे बघा आई, जेव्हा ती बाई आपल्या घरात आली आणि जानकीने जो काही कुटुंब कलशाचा घाट घातलेला आहे तेव्हा तो घाट जर तिने त्यावेळेस घातला नसता आज मात्र आपल्या घरामध्ये हे सगळं महाभारत घडलेच नसते. मात्र आता या क्षणाची सुद्धा सुमित्राला आठवण होते. ऐश्वर्या आता अगदी सुमित्राला भडकावून देत म्हणते की आई आता बाद झाले, खूप झाले, परंतु यापुढे मात्र आम्ही दोघेही तुमच्या सोबत आहोत. तुमची ही धाकटी सून ऐश्वर्या आणि तुमचा हा मुलगा सारंग, ही दोघेही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही एकट्या नाहीत. आपण मात्र दाखवून देऊ त्या जानकीला आणि तिच्या सासूला या घरावर त्यांचा हक्क नाही म्हणून, मला सुद्धा तितकाच हक्क आहे. हे बघा आई, यापुढे अजिबात तुम्ही सहन करायचं नाही म्हणून. आता सुमित्राचा तर ऐश्वर्यावर पूर्णपणे विश्वास बसतो. सुमित्रा आपल्या डोळ्यातील पाणी पुसते, कण उठते आणि म्हणते की हो, नाही सोडणार, तर या घरावर सुद्धा मी माझा हक्क नाही सोडणार.
आणि त्या जानकीला सुद्धा आणि त्या बाईला सुद्धा आता मी बट्टीवर आणेल. माझ्या रणदिवे कुटुंबासाठी मी किती कष्ट केलेत, किती खस्ता खाल्ल्यात हे माझं मला माहिती आहे. त्यामुळे हे बघा मी माझे हक्क नाही सोडणार. आता ऐश्वर्या म्हणते की हो अगदी बरोबर आहे तुमचं, अजिबात तुम्ही हक्क सोडू नका. हे बघा आपण एकत्र आहोत, आम्ही आहोत तुमच्या सोबत. सारंग म्हणतो की हो आई, आता आपली यापुढे एक टीम असेल. हे बघ सौमित्र दादाला सुद्धा आणि शरू ताईला सुद्धा आपण आपल्या बाजूने घेऊया. हे बघ आई, तू काळजी करू नको, शेवटपर्यंत आम्ही तुझ्या बाजूने राहू. ऐश्वर्या म्हणते की हो आई, आणि बरोबर प्लॅन करून सुमित्राला आपल्या जाळ्यामध्ये अडकून आपल्या बाजूने वळवून घेतात. होळी सुमित्रा मात्र लगेच त्यांच्यावर विश्वास ठेवते. ऐश्वर्या सारंग आता एकमेकांकडे खूप खुश होऊन बघून हसत असतात. त्यानंतर आता जानकीला इकडे त्या पैशाचे टेन्शन येते. जानकी आता त्या माणसाच्या बोलण्याचा विचार करत असते की आजच रात्री एक लाख रुपये कॅश घेऊन या म्हणून, जर पैसे आणले तरच पुरावे मिळतील, तर तुम्हाला पुरावे नाही मिळणार. साठी आता काय करू याचा जानकी विचार करत असते की कुठून मी आता एक लाख रुपये आणू. तेवढ्यात तिच्या लक्षात येते की सौमित्र भाऊजी, म्हणून ती लगेच आता सौमित्र भाऊजींना फोन करते. जानकी बहिणीचा फोन बघून सौमित्राला खूप आनंद होतो. तो घाईने फोन उचलतो आणि विचारतो की जानकी बहिणी तू कशी आहे? तेव्हा आता जानकी म्हणते की मी तर मजेत आहे आणि हे बघा तुम्ही कसे आहात, अवंतिका कशी आहे ते विचारते. तर सौमित्र म्हणतो की अगं बहिणी एकदम सगळे आम्ही दोघेही मस्त आहोत. जानकी म्हणते की हो चांगलं आहे. आणि ते तर सौमित्र विचारतो की काय ग वहिनी काय झाले, इतक्या टेन्शन मध्ये का वाटते, सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा आता जानकी म्हणते जरा मला तुमच्याशी बोलायचं होतं, माझं महत्वाचं काम तुमच्याकडे होतं. तेव्हा आता जानकीला हेच कळत नाही की सौमित्र भाऊजींना पैसे कसे मागू. सौमित्र म्हणत असतो की अगं वहिनी बोल ना, काय झाले नक्की, कशाबद्दल तुला बोलायचं आहे नक्की बोल, काही इतकं तू मनाला वाईट वाटून घेऊ नकोस. आता जानकी म्हणते की हे बघा सौमित्र भाऊजी, मला काही पैशांची गरज आहे. मात्र सौमित्र हसतो, अगं तू कशाला मला कशाला माझी फिरकी घेतेस? तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा भाऊजी, खरंच मला पैशांची खूप गरज आहे, अच्छा आज मला पैसे हवे आहेत आणि सॉरी मी अशा प्रकारे तुम्हाला पैशासाठी कॉल केला. आता सौमित्र म्हणतो की हे बघ वहिनी, अगं तू कशाला मला सॉरी म्हणतेस आणि हे बघ तू माझ्याकडे हक्काने पैसे मागू शकतेस, किती पैसे तुला हवे आहे? तर जानकी म्हणते की एक लाख रुपये. सौमित्र विचारतो की अगं वहिनी एक लाख रुपये आणि इतके पैसे तुला कशासाठी हवे आहेत बरं? हे बघ अगं वहिनी सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा सौमित्र भाऊजी, मी तुम्हाला सगळं काही नंतर व्यवस्थित सांगते, परंतु आता खरंच मला पैशांची खूप गरज आहे. माझ्यावर तुम्ही इतका विश्वास ठेवा की हे पैसे मी चांगल्या कामासाठी वापरणार आहे म्हणून. ते पैसे माझ्यासाठी खूप महत्वाचे आहे, काही झाले तरी आजचे आज मला ते पैसे हवे आहेत. प्लीज मला हे पैसे का हवे आहेत, कशासाठी हवे आहेत, हे सगळं काही मी तुम्हाला नंतर सांगेल. आता लगेच सौमित्र म्हणतो की हे बघ वहिनी, तू काळजी करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला पैसे ट्रान्सफर करतोय. आता जानकी म्हणते की अहो नाही नकोय, मला ऑनलाईन ट्रान्सफर करू नका, मला कॅश हवी आहे. आता सौमित्र म्हणतो की वहिनी कॅश आणि कॅश कशी देणार बरं, मी इथे मुंबईला आहे आणि तू तिकडे आहेत, तर जानकी म्हणते की हे बघा भाऊजी, काही पण करा आणि लवकरात लवकर हे पैसे मला इकडे संध्याकाळपर्यंत अरेंज करा, मी तुमची वाट बघते आणि या पैशांची मला खूप गरज आहे. तर सौमित्र म्हणतो की बरं वहिनी, काही काळजी करू नको, मी अवंतिकाला सांगतो, संध्याकाळपर्यंत तुला पैसे येऊन जातील. आता जानकी म्हणते की thank you so much भाऊजी. जानकीच्या डोळ्यात आता पाणी असते. जानकी आता देवाला हात जोडून फोन कट करते, कारण एक लाख रुपये तिला सौमित्रकडून मिळालेले असतात म्हणून तिला आनंद होतो, कारण ते लताबाईच्या विरुद्ध जे काही पुरावे आहे ते तर तिला मिळतील असे तिला आता वाटत असते. मात्र आता ती देवाला हात जोडते, परंतु त्यानंतर खिडकीतून जेव्हा ती बाहेर बघते तर लताबाई आणि ऐश्वर्या एकमेकींशी काहीतरी बोलत आहे याकडे आता जानकीचे लक्ष जाते. जानकी आता बारकाईने त्या दोघींकडे बघत असते. आता जानकी बारकाईने विचार करते की ही बाई आणि ही ऐश्वर्या एकत्र कशा, की ह्या एकमेकींशी काय बोलत असतील. ऐश्वर्या कितीही वरवर त्या बाईचा रागराग जरी करत असेल तर नक्की त्या बाईचं आणि तिचं काहीतरी आहे हे मात्र खरं असेल. जानकीचा आता हा संशय खरा असतो. त्यानंतर आता इकडे अवंतिका घरी येते तर अवंतिका म्हणते की सौमित्र, अरे काय हे लॅब आहे की काय, अरे किती पसारा करून ठेवलास. तेव्हा आता सौमित्र काही न बोलता डायरेक्ट अवंतिकाला विचारतो की अवंतिका, आपल्याकडे एक लाख रुपये आहेत का? आता अवंतिका म्हणते की काय बोलतो सोमी, अरे एक लाख रुपये कॅश. आता सौमित्र म्हणतो की अगं अवंतिका, मी तुला काय विचारलं सांग की एक लाख रुपये घरी कॅश आहे का? तेव्हा आता अवंतिका म्हणते की अरे सौमित्र, हे जे काही एक लाख रुपये आहे तर ते बँकेत मधून अकाउंट मधून काढावे लागतील, परंतु काय झाले तुला इतके घाईने पैसे का लागतात? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की अगं जानकी बहिणीचा फोन आला होता, म्हणाले की तिला अर्जंटली पैसे हवे आहेत, तिला काही पैशांची गरज आहे. अवंतिका विचारते की काय रे, अरे वहिनींना एक लाख रुपये कॅश हवी आहे, परंतु काय झालं, घरी सर्व काही ठीक तर आहे ना? पैसे त्या कशासाठी हवे आहेत असं का म्हणाल्यात, नक्की त्यांनी काही कारण वगैरे सांगितले का? त्यावर तर सौमित्र म्हणतो हे सर्व काहीच माहिती नाही, मी वहिनींना विचारलं होतं, परंतु वहिनी मला असे म्हणाले की माझ्यावर विश्वास ठेवा, जे काही मी हे पैसे वापरते तर ते चांगल्याच कामासाठी वापरते. आता अवंतिका अगदी टेन्शन मध्ये येऊन विचारते की सौमित्र, अरे घरी सर्व ठीक तर असेल ना, काही प्रॉब्लेम वगैरे नसेल ना? आता सौमित्र काहीने म्हणतो की मला माहिती नाही, पण चल आत्ताच्या आत्ता बँकेमध्ये जाऊ आणि कॅश काढू. तेव्हा आता अवंतिका म्हणते की अरे थांब मित्र, अरे जरा थांब, कारण आपण तर कॅश काढू परंतु ते पैसे देणार कसे, दिवसभर मात्र आपल्याला केसेस आहे. आता सौमित्रला आणखीन टेन्शन येते. सौमित्र म्हणतो की अरे पण आता काय करायचं, एकतर वहिनीला संध्याकाळपर्यंत हे पैसे हवे आहेत. आता अवंतिका म्हणते की हे बघ, आता आपण एक काम करूयात, मी बाबांना फोन करते आणि बाबांना पैसे द्यायला सांगूयात. आपण एक काम करू, आपण ना बाबांना एक लाख रुपये आहे तर ते ऑनलाईन ट्रान्सफर करू, ते जानकी वहिनींना एक लाख रुपये कॅश देतील. तेव्हा आता अवंतिकाची आयडिया मात्र सौमित्राला आवडते.
सौमित्राला म्हणतो की हो एक्झॅक्टली आपण असंच करूया. अवंतिका त्यावर म्हणते की अरे सौमित्र, आपण हे पैसे वगैरे दिल्यानंतर आता वहिनींना विचारूयात की नक्की काय झाले आणि कशासाठी त्यांना अगदी ह्या टेन्शन मध्ये पैसे लागत होते, कारण मला खरंच खूप काळजी वाटते. तर सौमित्र म्हणतो की हो ना, मला सुद्धा खरंच खूप टेन्शन आलेले आहे, नक्की सर्व काही ठीक तर असेल ना. मात्र आता जानकीला पैसे मिळतात आणि ते पैसे पॉकेट वगैरे घेऊन आता जानकी अगदी डोक्यावर पदर वगैरे घेऊन जायला निघते. दरवाजात येते पण तोच लगेच आता ऋषिकेश समोर येतो. ऋषिकेशला बघून आता जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता पुन्हा एकदा त्याने जानकीला रंगेहात पकडलेले असते. आता ऋषिकेश जानकीला विचारतो की जानकी अगं काय इतक्या सकाळी सकाळी घाईने तू कुठे निघालीस? तेव्हा आता जानकी ही अगदी खोटं बोलते. जानकी म्हणते की मी देवळात निघाले. आता जानकी खोटं बोलते. जानकी म्हणते की हे बघा अहो, सगुणाचा फोन आला होता आणि ती असं म्हणाली की जेथे आपण राहत होतो सगळ्या तेथील बायका हे देवळात चालल्या, कारण आज तेथे काहीतरी महाआरती आहे असं ती काहीतरी सांगत होती. हे बघा आजचा दिवस सुद्धा खूप चांगला आहे, तर घरावर आलेलं हे संकट लवकरात लवकर परतून लावण्यासाठी हे सर्व मी करते, मला साकडं घालेल आणि सगळं काही छान होईल. जानकी आता पुन्हा येऊ का असं बोलून घाईने जायला निघते, परंतु ऋषिकेश पुन्हा तिला थांबवतो. आता ऋषिकेश जानकीला विचारतो की काय ग जानकी, अगं तू तर देवळात निघाली, मग तुला पूजा वगैरे करण्यासाठी काही पूजेची थाळी वगैरे नको का? ती तर तुझ्या हातामध्ये नाही. आता जानकी मुद्दाम आता विषय म्हणजे बदलून आता ऋषिकेशला म्हणत असते की हे बघा अहो खूप काही घाई होती आणि जेव्हा मला सगुणाचा फोन आला होता म्हणून मी अगदी घाईघाईतच निघाले होते. थाळी तयार करण्यासाठी आता वेळ नाही, मग मंदिरात गेल्यानंतर मंदिराच्या बाहेरून मी थाळी घेईल आणि जाईल. हे बघा आता मी निघते म्हणून मला आता जायला सुद्धा उशीर नकोय आणि यायला सुद्धा उशीर नको, आता लवकर येता येईल म्हणून मी आता निघते असे बोलून जानकी आता ऋषिकेशशी खोटं बोलून आता अगदी तिथून जायला निघते. परंतु आता ऋषिकेशला संशय आलेला असतो. ऋषिकेश मात्र जानकीची बरोबर चोरी पकडतो, कारण तो आता जानकीला म्हणतो की हे बघ जानकी, अगं तुला खोटं सुद्धा बोलता येत नाही, माहिती आहे की अगं जानकी तू देवळात नाही तर अगदी त्या माणसाला भेटायला तू चाललेली आहे. मात्र आता ऋषिकेश सुद्धा जानकीचा पाठलाग करत तिच्या मागे येण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आता जानकी ही हळूच दरवाजा उघडते आणि बाहेर येते. तेव्हा जानकी बाहेर आता आल्यानंतर त्या माणसाला फोन करते आणि त्या माणसाला विचारते की हे बघा मी पैसे घेऊन घराच्या बाहेर पडले आणि कुठे भेटायचं आहे असं विचारते. तेव्हा तो माणूस म्हणतो की शाब्बास, आणि हे बघा घराच्या पुढे हे आणि घराच्या डाव्या बाजूला पुढे एक गल्ली आहे, तर ती गल्ली तुला लागेल, समोर एक कार उभी असेल आणि त्यामध्ये एक बास्केट ठेवलेलं असेल, तेथे मात्र तू एक लाख रुपये कॅश ठेवायची. पैसे घेतल्यानंतर मागे जे काही वळून तू बघायचं नाही, पैसे तिथे ठेवायचे आणि न मागे वळता तू डायरेक्ट तेथून निघून जायचं. आता जानकी विचारते की आणि मग पुरावे? तेव्हा तो माणूस म्हणतो की पैसे ठेवल्यानंतर सरळ जेव्हा तू घरी येशील त्यावेळी मात्र तुमच्या घराच्या गेट जवळ तुम्हाला सापडतील. आता जानकी विचारते की जर पुरावे नाही सापडले तर मग काय करायचं?
तेव्हा तो माणूस म्हणतो की हे बघा, यावेळी जर नक्की तू काही गोंधळ घातला नाही तर मग नक्की तुला पुरावे सापडतील, नाहीतर जर तू गोंधळ घातला तर मात्र तुला पुरावे नाही सापडणार. तेव्हा लगेच आता जानकी म्हणते की नाही, हे बघा, काही एक गोंधळ नाही होणार, मी एकटी येते. आता लगेच तो माणूस म्हणतो की हो, तू एकटी येते. तर मग जानकी म्हणते की हो. तर तो माणूस लगेच म्हणतो की तू एक काम कर, मग तू लगेच तुझा जो मोबाईल आहे तो स्विच ऑफ कर आणि मग इकडे ये. तेव्हा मात्र आता जानकी विचारते की का तुम्ही मोबाईल अगदी स्विच ऑफ करण्यासाठी का मला सांगतात? मात्र आता तो माणूस म्हणतो की हे बघ, जर तुला पुरावे हवे असतील तर इतके प्रश्न विचारायचे तू बंद कर. तो माणूस फोन कट करतो. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश बाहेर येतो आणि जानकी तिथून निघून गेलेली असते. तेव्हा ऋषिकेश विचार करतो की जानकी नक्कीच त्या माणसाला भेटायला निघून गेली असेल, परंतु तिच्याकडे इतके पैसे आलेत कुठून याचा तर ऋषिकेशला संशय येतो. तो विचार करतो तर कपाटाच्या सर्व चाव्या माझ्याकडे आहेत, मग जानकीने पैसे घेतलेत कुठून? तेव्हा जानकी ते पैसे वगैरे घेऊन गेटच्या बाहेर पडते आणि आता ती अगदी त्या माणसाकडे जात असते. परंतु आता जानकीच्या मागून सुद्धा आता एक व्यक्ती पाठलाग करत येत असतो. जानकी जेव्हा आता घाबरतच मागे वळून बघते तेव्हा तो लगेच त्या पोत्यामागे लपतो. नंतर आता ऋषिकेश मात्र जानकीचा पाठलाग करायला निघणार तोच लगेच आता ओवी बाहेर येते आणि बाबा असं म्हणते. ओवी म्हणते की बाबा थांबा. तर ऋषिकेश विचारतो की बाळा काय झाले? तेव्हा आता ओवी म्हणते की हे बघा आओ बाबा, आई कुठे आहे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई बाहेर गेली, मी तिलाच आणायला चाललेलो आहोत. तेव्हा आता ओवी म्हणते की हे बघा बाबा, अहो तुम्ही नका जाऊ, मला तुमची हेल्प हवी आहे. तेव्हा आता ऋषिकेश विचारतो की काय मदत हवी आहे? तर ओवी म्हणते की हे बघा, नैसर्गिक साधन संपत्तीचे महत्व आणि प्रकार स्पष्ट करा. अहो सोशल स्टडीचा हा टॉपिक आहे. हे बघा आई नाही तर प्लीज तुम्ही मदत करा ना. आता ऋषिकेश म्हणतो की हो बाळा, मी तुला उद्या मदत करतो. आता ओवी म्हणते की अहो उद्या जो काही पहिला क्लास असेल तर त्या क्लासमध्येच मला आता हे द्यायचे आहेत आणि जर मी माझा होमवर्क पूर्ण नाही केला तर मात्र मग मला मार्क्स कट होतील, त्यामुळे प्लीज बाबा तुम्ही प्लीज मला मदत करा. आता ऋषिकेश म्हणतो की बरं ठीक आहे, तू नोटबुक आता ओपन करून बस, तोपर्यंत मी आलोच. तर ओवी खुश होऊन आत जाते. तेवढ्यात मात्र आता जे काही एक माणूस आहे तर तो घरी येतो आणि घरी आल्यानंतर तो आता ऋषिकेशला विचारतो की हे तर रणदिव्यांचंच घर आहे का? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो, परंतु तुम्ही कोण आहात असं ऋषिकेश त्यांना विचारतो. तेव्हा मात्र आता तो माणूस म्हणतो की मी दामले वकिलांकडून म्हणजे अवंतिकाचे बाबा त्यांनी मला पाठवले. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो की हो मी त्यांना ओळखतो, बोला तुमचं काय काम होतं? तेव्हा तो माणूस म्हणतो की माझं जानकी बहिणीकडे काम होते. ऋषिकेश विचारतो की काय काम होते म्हणजे तुम्ही मला सांगू शकतात, कारण मी तिचा नवरा आहे. आता जे काही अवंतिकाच्या वडिलांनी एक लाख रुपये आता दिलेले असतात, जानकीला द्यायचे सांगितलेले असतात, तर ते एक लाख रुपये आता तो माणूस ऋषिकेशच्या हातात देतो आणि हे घ्या एक लाख रुपये. आता ऋषिकेश बघतच असतो. ऋषिकेश विचारतो की एक लाख रुपये कशाला?
तेव्हा आता तो माणूस म्हणतो की मला अवंतिका ताईंनी सांगितले की वहिनींना हे पैसे देण्यासाठी. हे बघा, तुम्ही आता एक काम करा, हे पैसे तुमच्या हातात घ्या आणि हे पैसे हातात घेऊन तुम्ही इथे सही करा, म्हणजे हे पैसे तुम्हाला मिळाले असे मला आता दामले वकिलांना सांगता येईल. आता ऋषिकेश म्हणतो की एक मिनिट थांबा, मी अगोदर जानकीला फोन करतो. नंतर आता जानकी त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे आता आपल्या घराच्या समोर त्या गल्लीकडे येत असते, परंतु आता तो माणूस जानकीचा पाठलाग करत तिच्या मागे येत असतो. परंतु जेव्हा जानकी मागे वळून बघत असते तिला आता कसला तरी संशय येत असतो, परंतु तो माणूस लगेच आता तेथे झाडा झुडपात लपत असतो आणि पुन्हा जानकीचा पाठलाग करत तो जानकीच्या मागे जात असतो. तो आता जानकीचा फोन स्विच ऑफ असतो आणि इकडे ऋषिकेश त्यावर फोन करत असतो आणि आता ऋषिकेश म्हणतो की जानकीचा फोन स्विच ऑफ का येत असेल. आता ऋषिकेश अवंतिकाला फोन करतो, तेव्हा आता अवंतिका ऋषिकेश दादांचा फोन बघून घाईने फोन घेते. आता फोन उचलल्यानंतर आता अवंतिका म्हणते की हो दादा काय, तर लगेच आता ऋषिकेश म्हणतो की काय, तेव्हा आता अवंतिका विचारते की काय वहिनींना पैसे मिळालेत का. परत ऋषिकेश विचारतो की अगं पण अवंतिका एक लाख रुपये तू कशासाठी पाठवलेत. आता लगेच अवंतिका म्हणते की दादा हे बघा, वहिनींनी सौमित्राला फोन केला होता की एक लाख रुपये हवे आहेत म्हणून. अवंतिका लगेच आता सौमित्राला आवाज देते की सौमी इकडे ये लवकर, ऋषिकेश दादांचा फोन आहे असं सांगते. तेव्हा आता लगेच सौमित्र तेथे येतो. अवंतिका म्हणते की हे बघा ऋषिकेश दादा, तुम्ही आता सौमित्राशीच बोला म्हणून. सौमित्र म्हणतो की हो ना दादा बोल. आता सौमित्र फोन घेतो, तर लगेच आता ऋषिकेश विचारतो की सौमित्र अरे हा सगळा काय प्रकार आहे, एक लाख रुपये तू जानकीला का दिलेत, पण तू इतके पैसे कशासाठी पाठवलेत, काय गरज होती. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की अरे जानकी वहिनीला पैशाची खूप गरज होती म्हणून. आता सौमित्र म्हणतो की वहिनीचा सकाळी फोन आला होता. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की एक लाखाची तिला काय गरज असेल. जेव्हा आता जानकीचा फोन आलेला आहे ते झालेला सर्व काही प्रकार त्यांच्यामध्ये जे काही संवाद झाला तो सगळं आता सौमित्र ऋषिकेशला सांगतो. आता लगेच सौमित्र विचारतो की अरे दादा काय झाले, सर्व काही ठीक तर आहे ना. आता ऋषिकेश म्हणतो की हो अरे सर्व काही ठीक आहे, तुला नंतर थोड्या वेळाने फोन करतोय आय असं बोलून आता ऋषिकेश फोन ठेवतो. आता हे सर्व काही ऐकून सौमित्र आणि अवंतिका ह्या दोघांना सुद्धा खूप टेन्शन येते. त्यानंतर आता इकडे तो माणूस जो पैसे घेऊन आलेला आहे तर तो म्हणतो की ऋषिकेश दादा अहो सही तर करतात ना यावर. आता ऋषिकेश म्हणतो की हे बघा सही करण्याची काही गरज नाही. आणि तर तो माणूस म्हणतो की अहो पण असं, तर ऋषिकेश त्याच्यासमोर हात जोडतो, माफ करा की तुम्हाला इकडे येण्याचा त्रास झाला. मात्र आता तो माणूस ठीक आहे असं बोलून तेथून निघून जातो. परंतु आता ऋषिकेशला खूप टेन्शन येते. ऋषिकेश विचार करतो की आता पैसे तर आता इतक्यात आले, परंतु जानकी नेमकं तिकडे कोण काय पैसे तर नाही, मग कशी गेली असेल, का गेली असेल. ऋषिकेशला आता खूप टेन्शन येते आणि जानकीची काळजी सुद्धा लागते. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये की आता त्या माणसाला पैसे घेऊन आलेले असते आणि ते पैसे आता जानकी तेथे देऊन मात्र ती गाडीच्या मागे लपते आणि ते पैसे नसतात तर आता कागद असतात. तर जानकीने पूर्णपणे त्या माणसाला फसवलेले असतात, म्हणून तो आता सगळं काही पैसे वगैरे फेकून तेथून जायला निघतो. परंतु जानकी आता त्याचा पाठलाग करत त्याच्या मागे धावत असते. परंतु आता जानकी पडते. परंतु जानकी जेव्हा जिथे पडते तर तेथे एक अगदी द असा लोखंडी दंडुका पडलेला असतो. तर जानकी तो हातात घेते आणि जोरात त्या माणसावर फेकून मारते. तेव्हा तो दांडका आहे तर तो त्याच्या पायाला लागतो आणि तो अगदी खाली पडतो. की धावत जाते आणि त्या माणसाची गचंडी धरून त्याला ओढते. मात्र आता जानकी बघते तर जानकी त्या माणसाचा जो काही चेहरा मास्कने झाकेला आहे तो हिसकावून काढण्याचा जेव्हा प्रयत्न करते तेव्हा जानकी विचारते, कोण आहेस तू, कोण, का फसवतोस? तेव्हा जानकी बघते, जानकीला त्या माणसाला बघून आता एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मित्रांनो, हा माणूस आता नक्की कोण असेल आणि का म्हणजे काय, आता ही जानकीला काही कळत नसते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं आणि कसे होते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.